नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, आज आपण कोथिंबीरीची लागण करणार आहोत. तर मित्रांनो, लागण ही आपली जानेवारी फेब्रुवारी महिन्यात सरासरी जास्त प्रमाणात शेतकरी केली शेतकरी करतात, कारण त्यानंतर जे उन्हाळ्यात आपल्याला जे भाव मिळणार आहे ते सगळ्यात चांगल्या पद्धतीचा भाव मिळतो आणि आपलं उत्पन्नही चांगल्या पद्धतीचं राहतं. पण मित्रांनो, आपण थोड्या वेगळ्या प्रमाणात आणि थोडं वेगळ्या टायमिंगमध्ये थोडं उशिरा आपण लागण करणार आहोत. मार्च महिना आपण सध्या चालू आहे. आज मार्च महिन्याची दहा तारीख आहे. मित्रांनो, आपण मार्च महिन्याच्या दहा तारखेला आपल्या कोथिंबीरची लागण करणार आहोत. सरासरी मित्रांनो, आपण एकरी कोथिंबीर लावायला गेलं तर तीस ते पस्तीस किलो बियाणं लागतं आणि आपण त्याला तुषार सिंचनानं त्याला भिजवलं जातं. पण मित्रांनो, आज आपण पूर्ण दांडावर आपली कोथिंबीरची लागण करणार आहोत आणि ती पण टोकन यंत्राच्या सहाय्याने. तर मित्रांनो, कोथिंबीर ही लागण करण्याच्या आधी सगळ्यात आधी बीज प्रक्रिया केलेली कधीही चांगली, कधीही उत्तम. आपण बीज प्रक्रिया करूनच कोथिंबीर लावणार आहोत. तर मित्रांनो, कोथिंबीर लावण्यासाठी आपण अवतार या वाहनाची लागण करणार आहोत. मित्रांनो, लावगणीचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला दाखवतोच. आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने आणि टोकन यंत्राच्या सहाय्याने कसं लावायचं तर मित्रांनो, टोकन यंत्राला आपल्याला बावीस नंबरचा गेअर टाकायचा आहे. यात गेअर सिस्टीम असते. बावीस नंबरचा गेअर टाकल्यानंतर चांगले चार पाच असं बियाणं पडलं जातं आणि त्यानंतर आपली कोथिंबीरचा झुपकाही मोठा होतो आणि कोथिंबीर ही चांगली येते. तर यानंतर मित्रांनो, कोथिंबीरचे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतील, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.